झोपली होती मगाशी. अरे सगळ्यांना उभं राहून फोटो काढायचे.
साहेब टाटा करा सगळे आम्हाला.
हॅलो बाय कर, हॅलो बाय कर.
अक्का बाई आली का? हा, कोण आली?
चला बाय
बाय. मस्त राहा, खोस स्वस्त राहा, मस्त खा. आणि आपण चाललो, सगळ्यांनी बाय करा.
बाय.
आम्ही चाललो म्हणा घरी.
संपला आमचा कार्यक्रम.
आम्ही आमच्या मुंबईला.
हे झालं त्या गाडी.
ओके लाल कसे लाल हा कसे लाल
आणि हा आहे पाठीमागचा, हे आमचं गाव. तर तो गाडी निघते बाहेर.
हा त्यातलं बघ लावला बंद करू. साडे दहा दहा पस्तीस चालतो टाइम.
ए आधीचे कपडे आणले का इथून, जीन्स वगैरे?
घेतले ना सगळे? काय अजून पण आठवण करून घ्या.
नाही, तिथे तिथे जीन्स होती तुझी.
अच्छा, आपला पण घेतला सगळं.
हा नाही, आंघोळीच्या इथे जीन्स होती तुझी, उचलली का?
हा काय?
मी नाही उचलली. जा बघू नये, कारण तुझे कपडे मी उचलाय नाही बसले. जा.
अरे
नाही तर मग सोडून दे ना.
आईस आहेस ना?
नको नको.
आईच असली म्हणून का, तू पोरगी आहेस ना.
ठीक आहे, मग बोलायची पद्धत जरा व्यवस्थित.
माझी जरा ज- चाराने काही इज्जत नाही ती पोरगी करत. तिला जास्त सांभाळून घेते ना म्हणून. खरंच नाही करत ती माझी इज्जत, तर काय तिची इज्जत करावं.